असेल. तातडीने विक्री. चोवीस एच पी कुबोटा ट्रॅक्टर आणि संपूर्ण अवजारांचा संच. तुमची शेती होणार अधिक समृद्ध. शेतकरी बांधवांनो, आता तुमची शेतीची कामे अधिक सोपी, जलद आणि फायदेशीर करण्यासाठी एक उत्तम संधी चालून आली आहे. शहापूर, तालुका तुळजापूर येथे दोन हजार चौदा मॉडेलचे चोवीस एच पी कुबोटा ट्रॅक्टर त्याच्या आवश्यक अवजारांच्या संपूर्ण संचासह तातडीने विक्रीसाठी उपलब्ध आहे. आपल्याला माहीत आहे की कुबोटा ट्रॅक्टर्स त्यांची उत्कृष्ट कार्यक्षमता, दीर्घकाळ टिकणारे आयुष्य आणि कमीत कमी इंधन वापर यासाठी जगभरात प्रसिद्ध आहेत. चोवीस हॉर्सपॉवरचे हे ट्रॅक्टर लहान ते मध्यम आकाराच्या शेतीसाठी आदर्श असून ते प्रत्येक प्रकारच्या शेतीकामासाठी परिपूर्ण साथीदार आहे. दोन हजार चौदाचे मॉडेल असूनही या ट्रॅक्टरची अत्यंत काळजीपूर्वक देखभाल करण्यात आली आहे आणि ते अजूनही दमदार स्थितीत आहे. या संचात तुम्हाला काय मिळेल? या ट्रॅक्टरसोबत तुमच्या शेतीच्या प्रत्येक गरजेनुसार तयार असलेली खालील महत्त्वपूर्ण अवजारे देखील उपलब्ध आहेत. रोटावेटर, जमिनीची उत्तम मशागत करून माती भुसभुशीत आणि सुपीक बनवण्यासाठी, यामुळे पिकांची वाढ चांगली होते. कल्टिवेटर, पेरणीपूर्वी शेत तयार करण्यासाठी, तण काढण्यासाठी आणि मातीतील हवा खेळती ठेवण्यासाठी. पेरणी यंत्र, कमी वेळेत आणि कमी मनुष्यबळात अचूक व समान अंतरावर पेरणी करण्यासाठी, ज्यामुळे बियाण्यांची बचत होते आणि उत्पादन वाढते. हे सर्व अवजारे तुमच्या शेतीची कामे अत्यंत कार्यक्षमतेने पार पाडण्यास मदत करतील, ज्यामुळे तुमचा वेळ आणि पैसा दोन्ही वाचेल. लक्षात ठेवा, अशी संधी वारंवार येत नाही. तुमच्या शेतीला समृद्धीकडे नेण्यासाठी आणि कामांना गती देण्यासाठी हा ट्रॅक्टर आणि अवजारांचा संच एक योग्य गुंतवणूक आहे. अधिक माहितीसाठी आणि संपर्कासाठी. या ट्रॅक्टर आणि अवजारांबद्दल अधिक माहितीसाठी, त्यांची पाहणी करण्यासाठी किंवा किमतीबद्दल चर्चा करण्यासाठी संपर्क क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. महत्त्वाची सूचना: आमच्या चॅनलवरील असेच महत्त्वाचे व्हिडिओ आणि शेतीविषयक उपयुक्त माहिती नियमितपणे मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की दाबा.